नमस्कार मैत्रिणींनो, मी रोहिणी स्वागत करते तुमचं माझ्या या चॅनलवर आणि आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे वटपौर्णिमेची पूजा कशी करायची आणि तेही या लॉकडाऊनच्या वेळेत आपण कशी करू शकतो ह्याची पूजा. कारण आपल्याला घरातून तर बाहेर जायचं नाहीये, बट आपण काय करू शकतो किंवा कुठल्या गोष्टी नुसार आपण ही पूजा करू शकतो. तर ऍक्च्युली खरंच आहे, ज्यांच्या घराच्या जवळ वगैरे असेल वडाचं झाड किंवा तर त्यांनी जावे, पण ऍक्च्युली काय होणार, तिथे बाकीच्या पण लोक येणार आणि त्यामुळे गर्दी होणार. तर आपल्याला नक्की गर्दी टाळायची आहे, तर गर्दी टाळणं खूप महत्वाचं आहे. Because जरी सगळं चालू झालेलं असेल, थोडं फार बऱ्याचशा गोष्टी चालू झालेल्या आहेत, पण तरी सुद्धा बायका सगळ्या एकत्र येणार, त्या एका घोळक्यात येणार, तर ते आपल्याला ऍक्च्युली टाळायचं आहे. आणि त्यासाठी मी तुम्हाला सांगेल की तुम्ही जर का घरी राहून जर का ही पूजा केली, कारण आपण आपल्या सौभाग्यासाठी ही पूजा करतो आणि आपल्या संस्कृतीत ही पूजा खूप छान आणि खूप चांगल्या पद्धतीने केली जाते आणि खूप मस्त त्याची एक पद्धत असते. व्यवस्थित साडी नेसून पूजेला जायचं, नैवेद्य, सगळ्या गोष्टी खूप छान असतात. पण ह्या वर्षी या कोरोनामुळे आपल्याला थोड्या गोष्टींचं बंधन आहे, त्यामुळे आपण घराच्या बाहेर पडू नये. आणि सगळ्यात महत्वाचं आपण काय काय गोष्टी करू शकतो ह्यासाठी ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर बाकीचं काही नाही, फक्त एवढंच सांगेन की जर का अजूनही असे माझे व्हिडिओज बघायचे असतील, असे नाही, हे आज मी वटपौर्णिमेसाठी सांगतेय. वटपौर्णिमेचा मेकअपही शेअर केलेला आहे, कारण जरी घरात करताय पण मेकअप करून म्हणजे अगदी छान आवरून तुम्ही पूजा करा. म्हणजे अगदी असं नाही की हा बाबा कसंही आहे आणि तुम्ही कशीही पूजा केली तसं नका करू, थोडासा फील आला पाहिजे. तर चला जास्ती वेळ न घेता मी तुमच्याशी शेअर करते. तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर. तर सगळ्यात पहिली अशी गोष्ट आहे की तुम्हाला आता आपण काही सण सूद असेल तर आपण घराबाहेर रांगोळी काढतोच. तर रांगोळी काढताना तुम्ही काय करू शकता, तुम्ही एक जनरली छोटंसं झाडाच्या आकारात तुम्ही एक रांगोळी काढू शकता आणि घराच्या बाहेर म्हणजे तुमच्या अंगणात किंवा तुम्ही फ्लॅट सिस्टम मध्ये राहत असाल तर तुम्ही बाहेर जिथे रांगोळी काढता तिथे तुम्ही तुळस ठेवा आणि तुळशीच्या बाजूला एक वडाच्या झाडाची छोटीशी रांगोळी काढा आणि त्या तुळशीच्या पूजनाबरोबर त्या वडाच्या झाडाची <coughs> पूजा करा. खूप तुम्हाला म्हणजे मी तुम्हाला सांगते, तुम्हाला त्या फील तो त्याबद्दलचं एक फील तर येईलच, कारण खूप बंधनं आहेत की आपण बाहेर जाऊ नाही शकत, कारण आपल्याबरोबर आपले मुलं आहे, आपले घरातले आहे, आपल्याला त्यांचीही काळजी घ्यायची आहे. तर ही एक खूप छान गोष्ट आहे आणि मी सुद्धा हे उद्या करणार आहे. मी आज हा व्हिडिओ का टाकते कारण मला माहितीये उद्या ही पूजा आहे आणि खूप लेट झाला ऍक्च्युली हे टाकायला, because मी स्वतःही भरपूर विचार केला की काय करावं काय नाही करावं, कुठल्या गोष्टी सांभाळाव्या. आता आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा एक रोपटं घेऊन पूजा करणार आहेत, पण भीती अशी आहे की एकदम घोळका नको किंवा एकदम 5-6 लेडीज नको, 2-2 3-3 आल्या तर ठीक आहे. पण तुम्ही काय करू शकता, तुम्ही तुमच्या दारासमोर एक तुळशीचं लाईक तुमच्याकडे वृंदावन असेल तर चांगलीच गोष्ट आहे, किंवा रोपटं असेल किंवा एखाद्या कुंडीत असेल ती तुळस तिथे ठेवा आणि त्याच्या शेजारी मस्त एक रांगोळी काढा. कुठल्याही पद्धतीचं झाडाची फांदी तोडून आणू नका, झाडाची फांदी तोडू नका. जे एन्व्हायरमेंटमध्ये तुम्हाला माहिती आहे की झाडं तोडणं आणि ह्या सगळ्या गोष्टी खूप म्हणजे नको आहे आपल्याला, आणि ते आणण्यासाठी तुम्ही बाहेर बिहेर पडू नका. तर तुम्ही काय करा, एक छानपैकी मस्त छानपैकी तुम्ही एक रांगोळी काढली, ठीक आहे, मी तुम्हाला हे सांगितलं की काढा आणि मस्तपैकी छान पूजा करा. घरातल्या तुमच्या 2-3 जणी आहेत, तुम्ही आई किंवा आई असेल किंवा सासू असेल, कोणाबरोबरही मस्तपैकी छान पूजा करा आणि पूजा करताना व्यवस्थित छानपैकी आवरा. आता तुम्ही म्हणाल स्वतः सांगतेय पूजेबद्दल आणि तू अशी का आवरले, पण ऍक्च्युली मी तुम्हाला सांगतेय, म्हणजे आता सांगायसाठी मला म्हणजे मी विचार केलेला की साडी घालावी की नाही, बट मी म्हणलं जाऊ दे, जास्ती वेळ नको, त्यामुळे पटकीने व्हिडिओ शूट केला मी. तर साडी घाला मस्तपैकी छान, आंबाडा वगैरे घाला, छान आवरून ठेवा, नथ घाला, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही ज्वेलरी घाला आणि छानपैकी पूजा करा. अजून एक अशी गोष्ट आहे की तुम्ही देवाऱ्यात तुमची पूजा करू शकता. देवाऱ्यात काय करायचंय तुम्हाला, देवाऱ्यात जेव्हा तुम्ही देवासमोर रांगोळी काढता तेव्हा तुम्ही काय करू शकता, तुम्ही पूर्णपैकी पूजा वगैरे करून ठेवलेली असेल, जेव्हा तुमचं सगळं झालेलं असेल, तुम्ही जेव्हा सगळं सामान घेणार असेल तर देवासमोर जे आपण सगळं जे गहू पान वगैरे फुलं किंवा आपण जे फळं ठेवतो, सगळ्या गोष्टी तुम्ही फक्त देवासमोर ठेवा आणि देवाच्या समोर पूजा करा, प्रार्थना करा की देवा असे असे हे संकट आलेले आहेत त्याला दूर करा आणि आमची मदत करा. आणि असे दिवस लाईक हे असे कोरोनामध्ये जसे आपण लॉकडाऊनमध्ये दिवस काढलेत ना, हे अजिबात परत येऊन देऊ नको. आमच्याकडनं काही चूक झाली असेल तर आम्हाला माफ कर. अशा बऱ्याचशा गोष्टींनी तुम्ही प्रार्थना करू शकता आणि म्हणजे मी सुद्धा हे करणार आहे, त्यामुळेच तुम्हाला सांगतेय. तर अशा काही गोष्टी तुम्ही करू शकता. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की म्हणजे ठीक आहे, गरजेचं नाहीये की वडाचं झाडच हवंय, तुम्ही तुळशीची पूजा करा किंवा तुम्हाला मी सांगितलं रांगोळीची पूजा करा, किंवा तुम्हाला अगदीच फील यायला हवा तर तुम्ही एक काम करू शकता, तुम्ही आपण जसं नागपंचमीला जसं आपण नागोबाचं चित्र लावतो तसं त्या पद्धतीने तुम्ही एक वडाचं झाडाचा प्रिंट काढून घ्या. तुमच्याकडे प्रिंटर असेल तर प्रिंट काढा किंवा नुसतं चित्र काढा आणि त्यावर हळदी कुंकू लावून तुम्ही त्यावर पूजा करा आणि तिथे तुम्ही सगळं हे करू शकता. पण त्यापेक्षा बेस्ट आहे की तुम्ही देवाजवळ जे काही आहे तुमची पूजा सामग्री आहे ती तिथे सगळ्या व्यवस्थित देवासमोर त्या गोष्टी होतात, बाहेर पडणं होत नाही. गॅलरीत झाड असेल तुळशी सुद्धा तिथं करू शकता. अशा सिंपल गोष्टी आहेत. तर ह्यावेळेस नक्कीच मला असं वाटतं की आपण बाहेर पडू नये. तुमच्या सोसायटीमध्ये जरी तुम्ही गोळा होणार असाल, सगळं करणार असाल, तर माझी अशी इच्छा आहे की सोसायटीमध्ये सुद्धा 5 व्यक्तींच्या पुढे, पाच बायकांच्या पुढे ही पूजा नकोय. असेल तर लांब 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 थांबून एक एक जणींनी पूजा करा, खूप छान होईल, खूप मस्त पण होईल आणि सगळ्यात महत्वाचं सोशल डिस्टन्सिंग जी आपल्याला पाळायची आहे ती सुद्धा होईल. सगळं चालू होतंय पण स्टील कोरोनाला घेऊन जगायचंय, त्यामुळे आपल्याला त्याची काळजी सुद्धा घ्यायची आहे. तर चला मी आता माझा हा व्हिडिओ इथं शेवट करते आणि तुम्ही वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. आणि सगळ्यात महत्वाचं की काळजी घ्या स्वतःची, सगळ्या गोष्टी आनंदाने पार पाडा आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.